जरी मला विरोधात मतदान लोकांनी टाकलं असेल तरी विरोधात मतदान टाकणारा माणूस सुद्धा म्हणतो की काम करावं तर सुजय विखेनीच करावं नाही तर दुसऱ्याचा घास नाही हे काम आपण करून दाखवलं आता काय भाषण ऐका अय चालू द्या योग्य डॉक्टर योग्य आजाराला मिळाला योग्य पेशंट मिळाले तुम्हाला शब्द देतो आणि कर्डले साहेबांच्या वतीने शब्द देतो की धरणामध्ये पाच टीएमसी पाणी जरी उरलं तरी वांबुरी चाली चालत राहील असं प्रावधान आपण करून तुम्हाला देऊ मला तुम्ही खासदार केलं मी स्वप्न पाहिलं की आपण असं काम करून दाखवू की कोणी आजपर्यंत मागच्या पन्नास वर्षामध्ये करू शकले नसेल आणि तेच काम मी तुम्हाला सांगतो की आजही पराभवानंतर समाधानाने मी झोपू शकतो कारण की जरी मला विरोधात मतदान लोकांनी टाकलं असेल तरी विरोधात मतदान टाकणारा माणूस सुद्धा म्हणतो की काम करावं तर सुच करावं नाही तर दुसऱ्याचा घास नाही हे काम आपण करून दाखवलं हे तुमच्या कौशल्याने आणि कर्तृत्वाने तुमचं कार्याने तुमचं नाव तुम्हाला समाजामध्ये करावं लागतं आता काय भाषण ऐका ऐ ए, ए, चालू द्या योग्य डॉक्टर योग्य आजाराला मिळाला योग्य पेशंट मिळालेत आता सगळ्यांनी आनंदाने आपण पुढे जाऊ कारण नसतानी माझ्या एखाद्या भाषणाचा परिणाम त्यांच्या आमदार घेऊ व्हायला नको म्हणून आज वांबोरी चालीचं चा भूमिपूजन करत असताना माझी वाईट सवय असते की मी एखाद्या गोष्टीला चांगल्या पद्धतीने अजून करू इच्छितो म्हणून तीन बदल आपल्याला या वांबोरी चाली प्रकल्पामध्ये करायचे जे आम्ही तुमच्यासाठी करणार आहोत आज जरी टप्प दोनचं भूमिपूजन आपण घेत आहोत तरी सुद्धा वांभोरी चारीमध्ये आपण मुळात धरणामध्ये चौदा टी एम सी पाणी असून देखील पाणी उपसा करणं शक्य होत नाही कारण की आपला फुटबॉल उघडा पडतो पुढच्या वर्षभरामध्ये महायुतीचं सरकार परत आलं तर आपण मी तुम्हाला शब्द देतो आणि कर्डिले साहेबांच्या वतीने शब्द देतो की धरणामध्ये पाच टीएमसी पाणी जरी उरलं तरी वांबुरी चाली चालत राहील असं प्रावधान आपण करून तुम्हाला देऊ एवढंच नाही पण आज वांबुरी चालीचं आरक्षण जे पाण्याचं आरक्षण आहे उपसा जलसिंचनचं आरक्षण आहे ते पॉईंट सहा टीएमसी आहे आणि वांबोरी चारी टप्पा दोन ला या पॉईंट सहा टी एमसी मध्ये शंभर दशलक्ष फूट हे आरक्षित करण्यात आलंय पण आपण या आठवड्यामध्ये प्रयत्न करू की कायमच या बांबोरी चारीसाठी मुळा धरणातून पॉईंट सहा टी एम सी नव्हे पण दीड टी एमसी आरक्षण टाकलो म्हणजे टप्पा तीनचं पण पाणी सुरक्षित करायचं काम आता या महायुती सरकारमध्ये करायचं काम आपण करणार आहोत एवढंच नाही जे आज चौदा कोटी रुपयाची दुरुस्ती आवश्यक आहे दोन मोटरी चालतात तिसरी आपल्याला चालवायची आवश्यक आहे पायी बदलला आवश्यकता आहे या सगळ्या कामाला आपण गती देऊ हे सगळे स्वप्न मी तुमच्यासाठी पाहिले होते आज जसं मग अशी पाटील साहेब म्हटले की पाणीपट्टी भरा पाटील साहेब मी स्वप्न पाहिलं होतं की आपण या मुळा धरणावर फ्लोटिंग सोलर करू की आयुष्यभर शेतकऱ्याला शेतीचं बिल नाही लागलं पाहिजे पाण्यासाठी हे स्वप्न विकेनी पाहिलं होतं माझा पराभवानी मला काही नुकसान नाही पण हे स्वप्न भंग झालं आणि तुम्हाला हे सांगतो की दुसरा कोणाचा घास पण नाही हा दुसरा कोणाचा घास नाही आणि करून दाखवा मी चॅलेंज लावून सांगतो जे जे वाक्य मी बोलले तुम्ही निवडून दिलेल्या प्रतिनिधीने हे करून दाखवावं करू शकत नाहीत कारण की जनसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल करण्यासाठी वास्तविकतेमध्ये जगणं गरजेचं असतं ज्या भागाने विखे पाटील परिवाराला इतकं सगळं दिलं त्या भागाला परत आपण काहीतरी देणं लागतं या भावनेतून काम करणारा विखे पाटील परिवार आहे ना एखाद्या पराभवाने मी खसलो ना माझं मन दुखवलंय कारण की कालच मी आज्या तुलच्या कार्यक्रमाला नाचत होतो मला काय फरक पडलाय मला मुक्त केलं जबाबदारीतून निवान झालो आज राजकारणाची परिस्थिती अशी आहे की कोणाला कधी कशाचं वाईट वाटेल सांगता येत आणि प्रत्येकाची आपली आपली महत्वाकांक्षा होती प्रत्येकाला आपलं आपलं म्हणणं महत्वाचं वाटतं पण दुर्दैवाने विकास करणाऱ्या माणसाचा जर पराभव होत राहिला तर जे दिवस तुम्ही तीस वर्षापूर्वी पाहिले तेच दिवस पुढच्या तीस वर्षामध्ये तुमच्या मुलांना पाहावे लागतील हे मी तुम्हाला सांगतो म्हणून हात जोडून एवढीच विनंती करतो की विकासाच्या पाठीमागे राहा जो माणूस तुमच्यासाठी झटतो जो माणूस तुमच्यासाठी करतो जात धर्म परिस्थिती या पलीकडे जाऊन आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी झटणाऱ्या माणसाच्या पाठीमागे ज्या दिवशी तुम्ही उभे राहाल त्या दिवशी तुम्ही जरी वर गेलात तरी खालून तुमचे मुले आशीर्वाद देतील की तुम्ही आमच्यासाठी एक असा नेता सोडून गेलात की ज्यांनी आमच्या भविष्याचा विचार केला ही आपल्याला राजकीय परिस्थिती निर्माण करायची आणि म्हणून आपण राजकारण करतो